नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महिन्याभरापूर्वीच माझ्या शेतात केसर आंब्याची लागवड केली आहे. माझा स्वतःचा अनुभव, मी वापरलेली पद्धत आणि मार्गदर्शन आज मी या व्हिडिओत तुमच्यासमोर शेअर करणार आहे. कोणता वाण निवडावा, मातीची तयारी कशी करावी, कीड नियंत्रण व पाणी व्यवस्थापन हे सगळं मी जसं केलं तसंच मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वाणाची निवड. मी स्वतः माझ्या शेतात केसर वाणाची निवड केली, कारण तो विदर्भाच्या कोरड्या हवामानात टिकून राहतो आणि बाजारात त्याला चांगली मागणीही आहे. मी हापूस वाणाचा विचार केला होता, पण कोकणाच्या हवामानापेक्षा विद विदर्भात तो फारसा यशस्वी होत नाही हे समजल्यावर मी तो टाळला. तर विदर्भासाठी कोणते योग्य वाण आहेत? तर केसर, शुद्ध वाण, दर्जेदार चव आणि निर्यातक्षम. दुसरा आहे दशहरी, उत्तम फळधारणा आणि बाजारात त्याला मागणी पण आहे. तिसरा आहे रायवाल, उशिरा फळ येणारा पण टिकाऊ. आणि चौथा आहे आम्रपाली, हाय डेन्सिटी लागवडीसाठी योग्य आहे. तर हे चार वाण आपण विदर्भामध्ये विचार करू शकतो. हापूस विदर्भात फारसा यशस्वी होत नाही, कारण इथलं तापमान आणि आर्द्रता कोकणासारखी नाही. नीलम, बेगनफल्ली याला हे पण इथे फारसे उपयुक्त नाहीत, कारण याला उच्च आर्द्रतेच्या हवामान पाहिजे असतं. आता माती आणि हवामान. आंब्यासाठी मध्यम काळी, सैल, निचरा होणारी जमीन उत्तम असते. मातीचा P H five point five to seven point five दरम्यान असायला पाहिजे. चिवट जमीन नको आणि सतत ओलसर म्हणजे पाणी धरून ठेवणारी ही माती नको. हवामान कसं असतं की विदर्भाचं कोरडं आणि उष्ण हवामान केसर आंब्यासाठी योग्य असलं तरी थंड वारे आणि पावसाळ्यातील निचरा चांगला असावा, म्हणजे पाण्यात निचरा होणारी जमीन असावी. खड्डा आणि लागवड अंतर. प्रत्येक झाडासाठी तीन फूट खड्डा तयार करा. त्यात शेणखत वीस किलो, सिंगल सुपरफॉस्फेट एक किलो आणि नीमखत पाचशे ग्रॅम मिसळा. झाडाचे अंतर किती असावे? साधारणतः दहा बाय दहा मीटर असतं किंवा हाय डेन्सिटीसाठी पाच बाय पाच मीटर पण ठेवतात, पण ते फक्त आम्रपालीसाठी योग्य आहे. बाकी इतर झाडांसाठी दहा बाय दहा मीटर असायला हवं आणि आम्ही आमच्या शेतात पण दहा बाय दहा मीटरच ठेवलेलं आहे. आता पाणी आणि खत व्यवस्थापन.
पहिल्या वर्षी आठवड्यातून दोन वेळा पाणी द्या. ड्रीप सिंचन वापरा. आमच्याकडे पण ड्रीप सिंचन आम्ही लावलेलं आहे आणि त्यामुळे काय होतं की पाणी पण खोलपर्यंत मुळापर्यंत पोचतं आणि पाण्याची बचतही होते. खत व्यवस्थापन कसं करायचं? तर शून्य आम्ही तर सध्या आत्ताच लावलेले आहे, त्यामुळे अजून काही दिलं नाही, परंतु समोरचं व्यवस्थापन असं आहे, झिरो टू एक वर्ष शेणखत प्लस नत्र शंभर gram plus phosphate plus potash. पण आम्ही हे शक्यतोवर टाळतो. आम्ही जीवामृत रेग्युलर देत असतो, त्यामुळे आम्हाला एवढ्या याची काही गरज भासणार नाही असं वाटतं आणि भासली तर आम्ही तज्ज्ञांच्या सल्ल्याने ते नक्की देऊ. आणि एक ते तीन वर्ष हेच खताचे प्रमाण दुप्पट करायचे. फळधारणेनंतर एक पर्सेंट पोटॅशियम नायट्रेटची फवारणी करावी लागते. झाडाभोवती सतत पालापाचोळा टाका. मल्चिंग केल्याने माती थंड राहते आणि नमी पण टिकते. आता हे तर झालं झाडाचं हे व्यवस्थापन. आता आपण रोग आणि कीड नियंत्रण याबद्दल पाहू. तर आंब्याच्या झाडावर नॉर्मली कोणते किडे असतात, तर कोणती कीड असते? पावडरी मिल्ड मिडिओ म्हणजे पां पांढरी पावडर, झाडावर पांढरी पावडर अशी आपल्याला दिसते. दुसरं आहे अँथ्रॅनोज, फळं काळसर होतात. आणि तिसरं आहे मॅलफॉर्मेशन म्हणजे फुलं म्हणजे फुलं खराब होतात किंवा फुलं गळून पडतात. आता त्यावर उपाय काय आहे? तर काय असतो की तो खराब झालेला भाग कापून छाटून टाका. झिरो पर्सेंट कार कार्बेन्डाझिमची फवारणी करा झिरो पॉईंट टू पर्सेंट, किंवा जीवामृतचा वापर कीड नियंत्रणासाठी करा. जीवामृत एक उत्तम म्हणजे कीटनाशक पण आहे, त्याचबरोबर ते उत्तम खत पण आहे आणि आम्ही आमच्या शेतात रेग्युलर जीवामृतचा वापर करतोय. त्यानंतर महत्त्वाचं काय आहे, झाडाची छाटणी आणि देखभाल. दरवर्षी झाडाची छाटणी करा, त्यामुळे झाडाला आतपर्यंत सूर्यप्रकाश पोहोचतो आणि झाड निरोगी राहते आणि त्याचबरोबर झाड छान आकार पण घेतं, जास्त फळं येतात. या सगळ्यासाठी झाडाची छाटणी करणे आवश्यक आहे.
आणि शेवटचा टप्पा म्हणजे फळ काढणी आणि विक्री. फळ काढण्यासाठी योग्य वेळ म्हणजे काय असतो? मार्च ते एप्रिल असतो, म्हणजे मेन म्हणजे केसरसाठी. तर ते फळं झाडावरच पिकू दे दिले तर बाजाराला चांगला भाव मिळतो. आणि आपण जर ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करायची आहे तर आपण कृत्रिमरित्या पिकू फळं पिकवणं पण टाळायला पाहिजे. त्यामुळे फळं झाडावरच पिकू द्यायची. आता बाजारपेठ आणि हे त्याचं एवढे नॉलेज तर नाही. सध्या आम्ही फक्त झाडं लावले आहेत. आता समोर त्या फळं धारणा किंवा समोर कसे वाढतात त्यावर सगळं समोरचं डिपेंड आहे. त्यामुळे बाजारपेठेबद्दल आपण नंतर बघूया. आणि ज्या केसर आंब्याबद्दल, KesarAamba आम्ही जो लावला तो काही लोकांचं हे प्रोत्साहन आणि यशोगाथा ऐकूनच आम्ही ते लावला आहे. चंद्रपूर, यवतमाळ, अकोला इथे अनेक शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी केशर आंब्याचे यशस्वी प्लॉट तयार केले. दहा ते बारा हजार प्रति झाड वार्षिक उत्पन्न मिळवलेले उदाहरण आहेत. म्हणजेच काय, योग्य वार मार्गदर्शन, योग्य वाण आणि मेहनत हे जर असलं तर यश तुम्हाला नक्की मिळेल. तर मग शेतकरी मित्रांनो, ही होती विदर्भातील आंबा लागवडीची सविस्तर माहिती. तुमच्या शेतात आंबा लागवड करण्याचे स्वप्न असेल तर योग्य नियोजन करा आणि आजच सुरुवात करा. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच नक्की सबस्क्राईब करा. तर.